Uddhav ठाकरेंनी आज विविध पूरग्रस्त भागाचा दुसऱ्यांदा दौरा केलेला आहे. ते शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचले, त्यांनी शेतकऱ्यांसोबत संवाद सुद्धा साधला, पण त्याच वेळेला सरकारवरती जोरदार टीका केली शेतकऱ्यांच्या बांधावरनच. आतापर्यंत शेतकऱ्यांना मदत पोहोचली आहे का, मदत मिळाली आहे का, मिळाली तर ती किती मिळाली आहे, या सगळ्याचा आढावा उद्धव ठाकरेंनी थेट शेतकऱ्यांसोबत संवाद साधूनच घेतला. Uddhav Thackeray Sambhajinagar, Beed आणि Dharashiv मध्ये पोहोचलेले होते. कर्जमाफी झाल्याशिवाय मागे हटणार नाही असा शब्द ठाकरेंनी शेतकऱ्यांना दिलाय. यावेळी उद्धव ठाकरेंनी महायुती सरकारवर जोरदार निशाणा साधला. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरनं उद्धव ठाकरेंनी Devendra Fadnavis, Ajit Pawar, एकनाथ शिंदेंवरती हल्लाबोल केलाय आणि त्यांच्या त्यांच्या पदांवरनं वेगवेगळ्या उपमा सुद्धा दिल्या.
आपल्या राज्याला विरोधी पक्ष नेता नाहीये का? तर म्हणे तसं संविधानात अशी तरतूद नाहीये, अशा अशा गोष्टी कराव्या लागतात. मग संविधानात नसलेले उपमुख्यमंत्री सुद्धा नाहीये. म्हणजेच कोण आहे? एक आहे अनर्थमंत्री, एक नगर भकास मंत्री आणि तिसरे गृहकलह मंत्री, घराघरात भांडणं लावणारे.
आता केंद्राचं पथक आले, मग हे केंद्राचं पथक जाणार, त्याच्यानंतर अहवाल देणार आणि जिल्हा परिषदा निवडणूक होतील तेव्हा आपले दयावान पंतप्रधान हे परत तुमच्या कोपऱ्याला गुळ लावणार, मोठं पॅकेज काहीतरी जाहीर करतील. पण आत्ताच जे केलंय, दिवाळीच्या आत आम्ही पैसे देऊ बोलले होते ना, दिवाळी होऊन गेली, आता ती काय दुसरं तुळशीचं लग्न ज्याला म्हणतो ते पण होऊन गेलं, हा पैसे मिळणार कधी?
निवडणुकीच्या आधी माझ्याकडे व्हिडिओ आहे Devendra Fadnavis आंचा, आमचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा कोरा, अरे चोरा, आता कुठे गेला, आता कुठे गेला? आणि Ajit Pawar यांचं पण आहे, तो शोधतोय मी, कर्ज माफी नाही केलं तर नाव लावणार नाही. आता काय लावणार?
आनंदाचा शिरा बंद, शिवभोजन चालू आहे का? शिवभोजनचे सुद्धा पैसे थकलेत. त्याच्यानंतर आनंदाचा शिरा बंद, सगळ्या दिवाळीमध्ये तर दिवाळी कशी गेली तुमची विचारूच नाही मी, कारण मुख्यमंत्री बोलले होते की दिवाळीच्या आत तुम्हाला पैसे देणार. आता मुख्यमंत्री कुठे आहेत? बिहार. म्हणजे शेतकरी इकडे उघड्यावरती पडलाय आणि मुख्यमंत्री आमचे बिहारला. कैसन बा, हा ठीक आहे ना बा, अरे तुझा बा बसलाय ना इकडे, हा इकडे शेतकरी बसलाय ना.
चांगलं आहे, विरोधी पक्षाचं काम आहे. पहिल्यांदा उद्धवजी बाहेर पडले आहेत, त्यामुळे मला आनंद आहे. Uddhav Thackeray टोमणे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाहीत. मी तर यापूर्वी देखील सांगितलं की विकासावर केलेलं त्यांचं एक भाषण दाखवा आणि हजार रुपये मिळवा, त्यांना दुसरं कुठलंही उत्तर अपेक्षित नाही. आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे निवडणुका पुढे जाऊ शकत नाहीत, त्याच्यामुळे त्यांना अपेक्षित उत्तर मिळू शकत नाही.